आता बातमी आहे बीडमधून मानवतेला काळीमा फासणाऱ्या प्रकाराची. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत बीडमध्ये एक वेगळाच प्रकार घडलाय. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भाजपाला पाठिंबा देणाऱ्या एका अपक्ष उमेदवाराच्या तोंडाला काळं फासून पट्ट्यानं बेदम मारहाण केली आहे. काळं फासत पट्ट्यानं मारहाण करतानाचा व्हिडिओ काढून व्हायरल केलाय. मात्र हा प्रकार मानवतेला काळीमा फासणारा असल्यानं या प्रकाराची सर्व स्तरातून निंदा होते.
विधानसभा 2024 निवडणुकीचे वातावरण शेवटच्या टप्प्यात चांगलेच तापलंय. बीड इथल्या एका अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण यास वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला होता. त्यानंतर त्या उमेदवाराने भाजपला पाठिंबा दिला, याबद्दल त्याचा निषेध करून त्या उमेदवाराचा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तोंडाला काळे फासून उमेदवाराला जबर मारहाण केली आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या प्रकारामुळे सर्वत्र वंचित बहुजन आघाडी पक्षाची बदनामी होतीये. या प्रकारामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांच्याकडून त्यांनी पक्षनिधी म्हणून काही पैसेही जमा केले. ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे. या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळे आपलं नाव खराब होतंय, तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा. पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच, पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे. यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. त्याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं. तुमची जर पक्षाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम केलं. आता इथून बाळासाहेबांचा पदाधिकारी.
म्हणून समजलं? समजलं? हो, हो, हो. समजलं का? हो, हो. बोललो होतो का नाही? हो, बोललो. बाळासाहेबांना जर तुम्ही धोका दिला तुला काय केलं जाईल असं बोललो होतो? हो, हो. काय बोललो होतो सांग? हो, हो. काय बोललो होतो? हो, हो, हो. हो नाही बोललो काय होतो?
असं असं असं.
हा, तू त्याला मान्यता दिली होती? सांग लवकर. हो, हो. हा, पुढे इकडं. माफी माग सगळ्यांची.
सगळ्यांची माफी मागतो.
चल.